नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सर्वात जास्त चालणारी ब्लाऊज कटिंग पाहणार आहे. या साईजचं जास्त कटिंग होतं, तर ही साईज आहे छत्तीस साईज. छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग आज आपण पेपरवरती पाहणार आहे. तर या इथे मी डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे आणि उंची पहा ब्लाऊजची चौदा आहे. तर या इथे मी पाठीमागील भागासाठी एक इंच प्लस केलं तर पंधरा इंच झाले आणि पुढील भागासाठी दीड इंच प्लस करायचे असतात. तर साडे पंधरा इंचावरती आधी आपण या इथे मार्किंग करून घेऊया. आता या इथे एक आपण अशी लाईन ड्रॉ करून घेऊ. लगेच आपण मुंडाही मार्किंग करून घेऊ साडेपाच इंच. आता या इथे मी शोल्डर घेणार आहे डीप नेकनुसार सव्वा पाच आणि इथेही आपण सव्वा पाच इंचच मार्किंग करणार आहे. आणि हे या इथे आपण अशी लाईन आखून घेऊया. ही लाईन अशी आखली की याच्या पुढे आपल्याला मार्किंग करून घेण्यासाठी म्हणजे पाठीमागील भागात आपल्याला शेप देण्यासाठी या इथे अर्धा इंच असं बाहेर जायचं आहे आणि एक तिरकी लाईन आखायची आहे. या इथे तिरकी लाईन आखली. आता आपलं चेस्टचं मार्किंग करायचं आहे. छत्तीचा चौथा भाग होतो नऊ. या इथे मी नऊ इंच घेतलं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. या इथे तीस इंच कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात इंच. हे मार्किंग केलं साडेसात, पुढे एक इंच आपलं टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता ह्या रेषा आपण आधी जोडून घेऊया. आता आपण मुंड्याला आकार देण्यासाठी पहा या इथे ही जी फर्स्ट लाईन आपण मार्किंग केलेली इथून पुढच्या मुंड्याचा आकार येणार आहे आणि ही तिरकी लाईन आखलेली आहे इथे आपला पाठीमागचा आकार येणार आहे. तर इथून मी एक इंच घेणार आहे पाठीमागील मुंड्यासाठी आणि हे एक इंच आपण पुढील मुंड्याचा आकार देण्यासाठी घेणार आहे. आता या इथे आपल्याला एक तिरकी लाईन आखायची आहे. इथं अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं.
आता हे जे पॉईंट आहेत इथून आपण मुंड्याचे आकार देऊन घेऊया. आता इथून पहा असं या पद्धतीने या तिरक्या लाईनला आणून जोडला हा पाठीमागचा आकार आणि हा आपला पुढचा आकार. ही जी आपण तिरकी लाईन आखलेली आहे इथे सर्व आकार आणून जोडायचे आहेत. आता या इथे पहा सव्वा दोन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि या इथे आता आपण पुढच्या भागाचं मार्किंग करत आहोत. सहा इंच आपला गळा आहे तर साडेसहा इंचावरती मार्किंग करायचं. या इथे अडीच इंच मार्क करायचं आणि इथे बॉक्स करून घ्यायचा. याच कटिंगवरून मी तुम्हाला ब्लाऊजचं स्टिचिंग पण दाखवणार आहे. तर या इथे हा आपला गळा तयार झाला. आता आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग करूया. इथे अडीच इंच आणि इथे अडीच इंच. ही रेषा अशी आखली की यावरती आपण आता आकार देऊया क्रॉसपट्टीचा. पाऊण इंच मी वरती घेतलं आणि असा मी क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतला. तर या इथे पहा मी साडेपाच इंच कटोरीचं मार्किंग करत आहे, सव्वा दोन इंच आणि इथून आपण गळ्याजवळ एक इंच घेणार आहे आणि कटोरीला आकार देणार आहे. या पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपले हे कटोरीचं सर्व ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. आता कटिंग करताना आपल्याला दोन्ही पार्ट बरोबर कट करायचे आहेत. तर इथून पहा आता आपल्याला मागचा मुंडा कटिंग करत जायचा आहे. तर आता या इथे आपल्याला हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे आहेत.
या पाठीमागील भागातून आपण अर्धा इंच कटिंग करून काढणार आहे, कारण एकच इंच हवा असते आपल्याला. आणि या इथे दोन इंच गळ्याचं मार्किंग करून दहा इंच गळा आखून घ्यायचा आहे. तो कसा आखून घ्यायचा आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आता या इथे फ्रंट पार्टचा आपण गळा कट करून घेऊ. आता क्रॉस पट्टी, आता हा मुंड्याचा आपण आतला आकार कट करून घेऊया. तर या इथे हा आकार असा कट होऊन निघतो. आता यामध्ये आपल्याला हे दोन्ही पार्ट वाढवायचे नाहीत, ही फक्त कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर ही कशी वाढवायची हे मी तुम्हाला सांगते. आता पहा, मी ही कटोरी आहे अशी आधी ड्रॉ करून घेते. तर या इथे मी मूळ कटोरी आखून घेतली. आता पहा आपल्याला ही कटोरी जर तुम्हाला जास्त पफ हवा असेल तर दीड इंचाने वाढवा, नाहीतर या इथे सव्वा इंचाने कटोरी वाढवायची आहे. जास्त पफ नको असेल तर या इथे सव्वा इंच, या इथे अर्धा इंच आणि इथे पाव इंच, हे कंपल्सरी आहे. इथे पाव इंच आणि इथे अर्धा इंच. आता इथून आपण गळ्याला कटोरीला आकार देऊन घेऊ या पद्धतीने आणि इथून असं. आता ही कटोरी आपल्याला मोजून घ्यायची आहे किती आहे आणि मग आपल्याला त्याचा सेंटर करायचा आहे. तर पहा, मी असा टेप ठेवून घेतला आणि असा दुमडून याचा आपल्याला मध्य करायचा आहे. आणि सव्वा इंच या साईडला आणि या साईडला वाढवलेला आहे, तर या इथेही आपण सव्वा इंचच वाढवणार आहे. आणि हे आकार देऊन घेऊ. या इथे अर्धा इंच वरती जायचं आणि आकार द्यायचा, इथे पाव इंच वरती यायचं आणि असं जोडून घ्यायचं. तर ही आपली कटोरी तयार आहे. आता आपण हे कट करून घेऊ.
आता या इथे कटोरी अशी दुमडायची. इथं पाहायचं काही एक्स्ट्रा आहे का, तर या इथे मी दीड आणि पावणे तीन असा मी टक्स घेतला. रुंदीला दीड इंच आणि असा पावणे तीन इंच अशी दुमडायची आणि ही आपली कटोरी झाली तयार. एकदम परफेक्ट पफसहित आपली कटोरी तयार झाली अगदी पाच मिनिटांमध्ये. तर या इथे हा पॅटर्न आपला तयार झालेला आहे. या इथे सर्व पेपर आपले अगदी व्यवस्थित कट करून झालेले आहेत. हा पाठीमागचा भाग ही आपला कट करून तयार आहे. तर या इथे पहा, मी अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगितलेलं आहे छत्तीस साईजची कटोरी कशी कटिंग करायची ते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.